नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता पाकणीला. सकाळ सकाळ आपल्याला एक सेंटरिंग भाड लागलंय. तर हो का, बनसोडे साहेब वरून प्लॉट सोडायला ते. तर या ठिकाणी आपला दादा प्लॉट धरलाय.
हा, व्हिडिओ पाठवा मला. गेला का?
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आता गाडी भराचं काम झालंय, आम्ही निघतो सोरेगाव. पाकणीतनं भरले गाडी, आता सोरेगावला जायचं.
सह्याद्री ग्रुपवर पाठवा.
हे आमचे ठेकेदार बनसोडे साहेब आणि ही बनसोडे साहेबांची साईट. आणि आमचा मुनीम दादा, बनसोडे साहेबांचा राईट हँड. होय दादा, दादा इकडे बघा एकदा. दादा का आमच्याकडे बघीन आहे, मीच दादाकडे बघतो. हो का, हे आमचा दादा.